नमस्कार मंडळी, घरात पाल दिसणे शुभ असतं की अशुभ, चला ऐकूया. धकाधकीच्या जीवनात आणि स्पर्धेच्या युगात प्रत्येकाला आपल्या भविष्याची चिंता असते. अशा अनेक जणांना रोज राशी भविष्य वाचण्याची सवय असते. आपल्यासोबत भविष्यात काय होणार आहे हे प्रत्येकाला जाणून घ्यायचे असते. असं म्हणतात की तुमच्या बाजूला घडणाऱ्या गोष्टीतून तुम्हाला शुभ आणि अशुभ गोष्टीचे संकेत मिळत असतात. घराच्या खिडकीत कावळा ओरडला की म्हणतात पाहुणे येतात. तसंच अनेक घरांमधील एक सदस्य ज्यांची सगळ्यांना आणि खास करून महिलांना जास्त भीती वाटते ते म्हणजे पाल, जी आपल्याला विविध रूपाने आपल्या भविष्यामध्ये संकेत देत असते. आज मी तुम्हाला पालीबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. घराच्या मंदिरात पाल दिसली तर शास्त्रानुसार पाल हे देवीचं प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले हे कीटक खाऊन घर साफ करत राहते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काहीतरी शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावध व्हा. याचा अर्थ असा होतो की जवळच्या काळात घरातील प्रमुख आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवर होईल. त्याचप्रमाणे पाल जमिनीवर दिसणे चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर दुकानात जाण्यापूर्वी तेथे नियमानुसार पूजा अवश्य करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल. ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे की दोन पालींना एकत्र लढताना पाहणे, घर किंवा ऑफिसमध्ये पाल एकमेकांशी भांडताना दिसली तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे. पाल आपापसात भांडणे देखील घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा आणि शांतपणे वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. पाल पायावर पडणे. पाल रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात. तिची पकड भिंतीवर मजबूत असते, पण ती अनेक वेळा खाली पडते. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर किंवा उजव्या पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहात आणि तुमचा फायदा होणार आहे. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या पायावर पाल पडली तर घरात रोगाचे संकट येणार आहे. पाल स्वप्नात दिसली तर तुम्हाला स्वप्नात एखादी पाल लात मारताना किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जाऊ लागणार आहे. स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगलं मानलं जात नाही. भविष्यात तुम्ही काही अडचणींना तोंड देणार आहात.